इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी व विदेशी मद्य विक्री करताना राजकुमार अशोक घाटकर, वय अठ्ठेचाळीस, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले याला हातकणंगले पोलीस ठाण्याच्या दारूबंदी पथकानं रंगेहात पकडून त्याच्याकडून एक्केचाळीस हजार आठशे सहा रुपयांचा मद्यसाठा जप्त केला असून त्याच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यापूर्वी घाटकर याच्या विरोधात विविध प्रकारचे अकरा गुन्हे दाखल आहेत. असे असूनही आरोपी घाटकर याच्यात सुधारणा झालेली नाही. घाटकर हा सार्वजनिकरित्या अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं कारवाई करत घाटकर याच्याकडील दारूसाठा जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक महादेव तोंडले यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Atul Nikam, police constable Gaikwad, Patil यांनी ही कारवाई केली. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.